मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तुमचा लाडका मी महेश भोईर आहे. मी आता चाललो आहे वाशीनाक्याला. पूजा आहे, पण तुम्हाला सांगतो आता वाजलेत 1, 2ला 10 मिनटं आहेत. तर पुढची व्हिडिओ बघतो मी. काहीतरी बस आलेली आहे बघा, इकडे बस आलेली आहे आपली, तर बस पकडूया आपण. ठीक आहे, चला. तो मित्रांनो, आपल्याला भेटले वाशीनाका. तर आपल्याला वाशीनाका गाडी बस भेटलेली आहे. मी वाशीनाक्यावरनं आता चाललो आहे. आता मी तुम्हाला पुढची व्हिडिओ तुम्हाला पुढे दाखवतो. ठीक आहे, चला पुढे भेटूया आपण. बघू शकता मी वाशीनाकापर्यंत तिकीट काढलेले आहे. तिकीटचं आहे दर 6 रुपये. तर मला वाटलं का जास्त आहे, म्हणून आपलं 6 रुपयात काम झालेलं आहे. बघा इकडे वाशीनाकापर्यंत मी चाललो आहे. चला, ही आपली बस वाशीनाक्याची 481.
Next stop, Vasant Park. Park.
Tata पॉवरचा इथे मी कामाला होतो पहिलं. हे बघा, हे प्रबुद्ध नगर आहे, भारत पेट्रोल पंप. हे वाशीनाका स्टॉप. तर मित्रांनो, आपला लास्ट स्टॉप आलेला आहे आता. आता आपण पुढे उतरूया आणि पुढची व्हिडिओ पुढे दाखवू आपण. चला, आता लास्ट स्टॉप आपला आला आहे वाशीनाका, भेटूया आपण. चला, बाय. तर मित्रांनो, बघू शकता इथे आपण आता वाशीनाक्याला पोहोचले. आता तर रिक्षा बघूया कुठे जाते ते. रिक्षा लावायला बोलूया आपण. आपल्या तिकडे जायचं आहे वरती, काय बोलायचं त्याला माहिती नाही. मित्रांनो, बघू शकता इथे आपल्याला शेअरिंग रिक्षा भेटलेलेच आहेत. तर आपण गणेशनगरपर्यंत जायला आहे. बघा इथे आपल्याला शेअरिंग रिक्षा भेटले पण इथे बघा तुम्ही. ठीक आहे, चांगलं आहे. बोल, काय बोलतोस यूट्यूबला?
Subscribe and like, share.
तर मित्रांनो, आपल्याला आपला छोटा बंधू भाऊ भेटले, तर आपल्याला जायचं. चला, रिक्षा वळते गणेशनगरला जायला. तर पुढे आपण अजून व्हिडिओ टाकत टाकत जाऊ आपण. चला, ठीक आहे, बाय. बघू शकता इथे आपण गणेश नगरला आलो आहे. तर बघूया आता पुढे, एंट्री तिकडनंच आहे. आपण पुढे बघूया. ही बिगा बिल्डिंग आहे मिवणीच्या त्या साईडला वाटतं आहे, बांधकाम चालू आहे अजून. तर बघू शकता इथे मी आता झोपडपट्टीमधनं निघालो इथूनच चालत गल्ली गल्लीतून. तर पुढे जाऊया आपण, पुढे बघूया, तुम्हाला बिल्डिंग दाखवतो. तो मित्रांनो, फायनली पोचलो आपण बिल्डिंगच्या इथे. आता जाऊया आपण, ही एंट्री तिकडे करूया आणि बघूया इकडे. आता फायनली पोचलो तर आहे. आता कुठल्या विंगमध्ये जायचं आहे, कुठल्या विंगमध्ये नाही जायचं आहे ते आपण बघूया. चला.
तर मित्रांनो, आपली बिल्डिंगमध्ये पोचलेलो आहे, तर थांबूया थोडं. हे बघा, इथे डोंगर दिसतोय, कारण हे डोंगरावर होते आणि ही बघा, ही विंग आहे. तर आपण ह्या विंगमध्ये जायचं आहे आपल्याला, तर आपण विचारूया आधी पहिलं आणि मग भेटूया. चला मित्रांनो, सो आपण आता पोचलो आहे बिल्डिंगमध्ये. तर बघू शकता, वॉचमॅन त्यांनी त्यांचा चांगलं केलं आहे, असंच केलं आहे, त्यांना चांगलं आहे आणि असंच पाहिजे असं नाही वाटत. चला, आणि आपण 401मध्ये जाऊया.
आपल्याला असंच पाहिजे. चला या तुम्ही, मी बी तुमच्याच ओळखीचा आहे, या.
चला. तर सो मित्रांनो, बघू शकता आपण 400मध्ये एक चाललेलो आहे आणि लिफ्टमध्ये आहेत आपले आहेत बंधू आहेत. बघा इकडे, कारण नियम पाळलेच पाहिजे. तर चला बघूया आपण. हे पहिले येऊन जेवायला बसले ते बघा, हे बघा, हे हे सगळे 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 आहे का हे लोक अगोदर आमच्या आधी जेवायला बसले तर काय पाहुणे, हे लांबून आलेले पाहुणे आहेत. आणि हे बघा, या आमच्या कोण बोलायचं, सासूबाई, आजीबाई, मावशी. तो या आमच्या बघा, या सासूबाई आहेत, पण आम्ही मावशीत बोलतो. तर बघू शकता तुम्ही, मला ते लेट झालेलंच आहे. तर आपण आता जाऊया, बघूया, पाया पडू, पूजा करूया आणि हे करूया. चला, ठीक आहे.
लेट झालंय म्हणून.
हा. बघू शकता आता आपल्याला आपण पाणी पितोय, पाणी प्यायचं आपल्याला. हे बघा, हे आमचे नमुने आहेत इकडे. हे बघा इकडे, हे बघा, हे बघा. हां, तर आपण पाणी पिऊया. पूजा चालू आहे. मला वाटलं का मला उशीर झाला आहे म्हणून बोलो, बघूया आपलं काहीतरी. चला, उशीर झाला तरी पण पूजा झाली नाही. आणि या बघा आमच्या त्या कोण बोलायचं आता, काय काय आजी मावशी काय, बघा या तुम्हाला दाखवतो इकडे. अहो मित्रांनो, तुम्ही बघू शकता बघा, ही झोपडपट्टी आहे. ॲक्च्युली पहिली अशी झोपडपट्टी होती, नंतर ही बिल्डिंग झाली आहे. हे बघा इकडे त्या साईडला पाठीमागे जे दिसते लोकेशन ते RCFचं आहे, डोंगर येतो. आणि इकडे जो आहे तो बघा, इकडे बघा, तर मेन पूजा चालू आहे, पूजा चालू आहे. बघा इकडे पूजा होम चालू आहे अशी, बघू शकता इकडे. मी काढतो. बघा इकडे हे आमचे मोठे साडू आहेत, पूजेला बसलेले आहेत. आणि ही मोठी मेवणी, मोठे साडू आणि मोठी मेवणी बघा, हे बसलेलेच आहेत पूजेला. पूजा चालू आहे अजून, आपल्याला काही लेट झाले नाही आहे. तर अजून पूजेचं आपण दाखवू अजून व्हिडिओ.
नैवेद्यं समर्पयामि. वास्तुनारायण देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. आवाहित शुभदेवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. सत्यं परिचितयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. आता कर्पूरारतिक मंगलारतिक दीपं दर्शयामि. उभं राहायचं, हे ताट हातामध्ये घ्यायचं, ह्या दिव्याला पहिले.
तर बघू शकता इकडे पण आहेत बघा, हा पण एक रूम आहे. 1 BHK, 1 RK, 1 BHK room आहे. बघा इकडे, हे बघा बसलेत सगळे, बसलेलेच आहेत. तुम्ही बोला काहीतरी, बोला काहीतरी, काय बोला? हां, पूजा चालू आहे.
आवाहित शुभदेवताभ्यो नमः. संघाय नमः. सपरिवाराय नमः. कर्पूरारतिक.
मंगलार्तिक दीपं दर्शयामि. गणपती बाप्पा कृपादयाति सर्वांगी सुंदर उडचे जोराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव
तुझ गौरी कुमा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जर बोल शोभत बळा रुजून गेली पोले चरणी हार
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव
लंबोदर पीतांबर परवर बंदना
वक्रतुंड त्रिनयना सहस्रमाता बडवाहे वदना संकटी पावावे निर्माणे रक्षावे सर्वर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गणवारी दुर्ग संसारी अनाथराजे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हरी पडिलो आता संकट रे वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरैज बरवर. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझायसे नाही चारे जन्मले परंतु न भवने काही साई दिवान करता पडलो प्रभाई ते तू भक्ताला पावसी रवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरैज हृदय तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्लाजा क्लेशा बासुर तोडवी तोडी भववाचा अंबे तुझा.
पप्पांना दाखवा.
नाही नाही, पप्पांना नाही, महेश काकांचं आहे.
जय देवी जय महिषासुरमर्दिनी सर्वैज बरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवतवती विघ्नारा विजय कंठा काळा त्रिनैके ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया धर्मिरमण बाहे धुळ धुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा आरती ओवाळू तुला गवरा. जय देव. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा प्रकृतभावा करोमि यज्ञं सकलमन नारायणाय समर्पयामि.
पूजा करावा करू.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवं हरे श्री राम
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया.
मंगलमूर्ती श्री सत्यनारायण महाराज की नमः पार्वती पते हर हर
मोरया. जय. हर महादेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त. सो मित्रांनो, आरती आता झालेली आहे, संपर्क झाले आरतीचं. तर 3 वाजायला आलेत. सकाळची आरती होती, तर टायमिंग चेंज झाला त्यांचा. आता 3ला आरती संपली आहे. म्हणजे बघू शकता, पाहुणे पण जेवून घेऊन बसलेत. अर्धे जेवलेत आणि अर्धे बाकी आहेत. तर बघू शकता, इकडे आलेत आमच्या सासूबाई.
आपल्याच घरातली मंडळी आहेत, सगळे मंडळी जेवायला बसलेले आहेत, त्यांना बाहेरचे आलेत, तर आपलेच घरचे आहेत सगळे. बघा, लांबचे कोण आहेत नाही.
का मामा, तुम्हाला लोणचं का? तुम्ही काय असं जेवताय एवढं कमी कमी?
हे तर मेन आहे. हे हे बघा, ही मोठी मेवणी आहे बघा, कशी गुलाबजामुन खा खा खाणार आणि नंतर
मोठी नाही, छोटी.
सॉरी सॉरी, छोटी मेवणी आहे बघा.
मग खाते मोठं.
आणि खाते मोठे. तर बघू शकता इकडे आम्ही तर उदाहरण दिलेलंच आहे, ते जेवायला बसलेलेच आहे. आता अजून बाकीचे लोक येणार आहेत, पाहुणे बिवणे, आमचे पण मंडळी यायचे आहेत, बाकीचे कोण आले नाही. आम्ही संध्याकाळचे जे येतील ते शूट करू आम्ही जेवढे व्हिडिओ आणि तुम्हाला दाखवू पुढे. चला.
कधी निघणार तुम्ही?
हा, डोंबिवलीपर्यंत आहे, त्याच्या पुढे टिटवाळ्याला जाणार. एकटीच आले.
ओके, लावलेलं आहे.
बघू शकता, मोठ्या साडूचा रूम आहे हा, किचन आहे इथे आणि हा बाथरूम इथे आपला आंघोळीचा आहे आणि इकडे आहे.
ओके, सरळच्या सरळ
हे हॉल आहे.
वरतून हळदी कुंकू तांदूळ व्हायचं, बाकी सगळं चारी बाजूने माती टाकून घ्यायची, वरच्यावर हलक्यात प्रेस करायची आणि परत पॅक करायची. हं? लक्षात आलं?
कळस.
हे तांदूळ सगळे त्याच्यामध्ये सोडायचे. आधी दोन थोडेसे खाली तांदूळ टाकायचे, म्हणजे हा बेस सोडून द्यायची.
येऊ दे तिथे.
माती पूर्ण टाकली की वरतून जसं आपण गावाकडे पाणी शिंपडतो तसं त्याच्यावरती तिथे तो खड्ड्यावर माती टाकली जाईल, त्याच्यावरती पाणी शिंपडायचं, म्हणजे ते ओलावा राहील, म्हणजे तो थंडावा मिळेल.
हो हो. व्यवस्थित ओके, येऊ दे.
याला थंडावा आपल्याला चालणार आहे.
आता इथे आतमध्ये या.
तुम्ही मला हाईट आली, मग आता काय करू?
पाहिजे कुठले मग मग कसं वास्तुशांती कशाला?
हाईट आली तरी आपल्याला चालणार आहे, म्हणजे आपल्याला लक्षात राहील की इथे काहीतरी आहे, नाहीतर आपला पाय पडणार.
हो, बरोबर, खाली येऊ दे. हो, घेऊ दे ना.
तिकडच्या साईडला चालणार नाही, कारण की तिकडे बाथरूम आहे. त्यामुळे आता आपल्याला फक्त ऑप्शन हा एकच कोपरा आहे. तसं ठेवतो किंवा व्हिडिओ कॉल करा, सगळे ऑप्शन ठेवलेले आहेत. हा, नाहीतर एवढा लांब उभं उगाच ते अगोदर तसं होता कामा नये आपल्याला. आणि त्यानंतर तिथे ती तांदळाची पिशवी जरा तांदूळ
त्या भिंती
जोरात लाव.
हा, इथे ठेवलेलं आहे.
भिंत हल्ली पाहिजे, म्हणजे जास्त जागा आतमध्ये येईल.
म्हणजे कसे पाच तसे आले पाहिजे. आले आले.
तर मित्रांनो बघू शकता इथे आपल्या ज्या प्रथा आहेत वास्तुशांतीच्या, जशा पण भटजी सांगतात गुरुजी, तर त्या आपल्या प्रत्येक घराला या आणि किचनला बघा, हे तुम्ही बघू शकता इथे जे हात पाच बोटं लावलीच जातात, म्हणजे त्यांना आपलं शुभ अपशुभ मानलं जातं, म्हणजे चांगलंच कार्य होतो.
हे चौरंगासाठी या चौरंगासाठी तांदूळ ठेवले.
कारण आपण घर करताना हे सगळीकडे बघा, तेच तुम्हाला दाखवतो मी, तेच होते आपल्याकडे, बघू शकता इकडे.
उद्या सकाळी मी काही इकडे येणार नाहीये.
आणि हे बघा, हे
हा, पहिले सांगतो.
समजलं.
अजिबात येणार नाही त्याच्या बाहेर.
चला आपण आता पुढे जाऊया, कोण कोण आले ते बघूया. अजून अजून पाहुणे येत राहत आहेत. ते हे बघा इकडे पण ह्या आमच्या आहेत, हे बघा इकडे
बघ कोण कोण आहे, कोण कोण येतात ते. झाल्या त्या झाल्या.
सगळे भेटतात एकामेकांना. ह्या आमच्या ही मेवणी, दुसरी मेवणी.
ए झाल्या उठल्या का? जेवली उठल्या का त्या?
तर सध्या पाहुणे पाहुणे येत राहत आहेत, पाहुणे आपले आहेत. आणि बघू शकता ह्या ज्या पॅसेज ज्या आहेत ना त्या म्हाडाच्या SRAच्या, बघा मस्त पॅसेज आहे आणि बरोबर चांगलं एकदम छान आहेत रूम. आणि असे रूम बनवले की इकडे एक आहे, इकडे एक आहे, तिकडे एक आहे, इकडे पण एक आहे, इकडे असे म्हणजे बाजूबाजूला आहेत. आणि हा पॅसेजमधला जेवढा सोडलेला आहे इथे पण सोडलेला आहे आणि छान आहे एकदम. बघू शकता इकडे एवढं म्हणजे पाहुणे रावणे आले ना की काय हे नाही, म्हणजे कसं आपल्याला जेवणा खावण्याचं म्हणजे आपल्याला हे करू शकतो इथे. बघा मस्त बनवलेलं आहेत आणि पद्धत पण चांगली आहे. असेच रूम पाहिजेत. बघू शकता हे बघा, हे भात आहे, इकडे गुलाबजामुन, इकडे आपली डाळ केली आहे, इथे पनीरची भाजी आहे. काय पनीर आणि हे गुलाबजामुन ते पहिले असतातच. आणि लोणचं आहे, पापड आहे आणि ते बघा चपचे आहेत. हा आमची मिळणी आहे ना, हिला आहे ना भारी जेवण. आणि माझी मिसेस पण तशीच आहे, ह्या दोघी जण सारखेच आहेत. वराड निघून गेला आहे बघा, तरी पण वराडी अजून बसलेलेच आहेत जेवायला. बघू शकता इकडे वेळ असं लागतात की जसे काही वय झालेलं आहे. बघा इकडे एक आपल्याकडं माणूस यायचा होता, तर बघू शकता योगेश आलेला आहे. कारण का मला शोधत होता पण मी त्याच्या आधी पोचलो. हे बघ आमचा बाबा हे बघ, रडतो बघ. ए का रडतोस तू, का रडतो, रडतो का? तुझी रडण्याची व्हिडिओ जाईल का? मी पहिला बोलतोय रडायचं नाही. हे बघ इकडे बघ, इकडे बघ, तू बोल काहीतरी बोल मला, तुला व्हिडिओ बघायची आहे ना? हे बघ आणि अरे रे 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 रे, मग तू कुठे गेलेला होता? अरे खाली. मग मला बोलते, हा बोलते खाली गेलाय, मग मला भेटलाच नाही. चला मित्रांनो, आता व्हिडिओ मी थोडी इथं थांबवतो, पुढच्या व्हिडिओ आपण करूया नंतर पुढे पुढे. चला.
जुन्या डेपोला येऊ शकता पूजा करायला.
कुठे?
जुन्या डेपोला.
पुढे?
आता पूजेचे पाय पडतोय.
येऊ येऊ येऊ, नक्की नक्की.
आपल्या घरचीच पूजा आहे. तर आपण इथे तुळस
इथपर्यंत आलो तर ते जवळ आहे उलट.
गुरुजींचा नंबर घे.
तुळस आणि काय ते बेलपत्ता वाहतात ते.
याच्यापेक्षा ते जवळ आहे.
गोवंडीला उतरला की जुन्या डेपो झाला.
तर आपण पत्ता वाहूया.
नंतर मनीषा पण देईल ना.
आवाज नाही येणार काका.
हा, मी पण देईन.
नाही राहू दे ना, काय नाही, तरी पण आपण थोडंफार तरी आपण पाया पडून सगळे ही मेन पूजा इथे आहे आणि सगळे घट बांधलेलेच आहेत.
हा, वाटलं तर यांना फोन करा, यांच्याकडे नंबर घ्या, नाही दिला तर मला सांगा.
मग ते घट बांधल्यानंतर आपण त्याला ते पूजा देव आपले घरचे जे देव असतात त्यांची पूजा केली जाते, वास्तुशांतीची जी पूजा होते ना तीच केली जाते. तर तुम्ही बघू शकता आपण आता पाय पडूया सगळीकडे सगळ्या देवांना. आणि मग तुम्हाला नंतर सांगतो मी कसं काय ते. 2 मिनिटं.
तीर्थ घे उषा.
तीर्थ प्रसाद घेतलेला आहे, थोडं द्या मला द्या. प्रसाद पण घेतलेला आहे थोडा. खाऊया.
अनिल हेमू.
चला.
उषा तू राहिली आहेस ना?
हा ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही इथे टाकताय, ते तिथे बसताय.
तर मित्रांनो, आता आपण जेवूया. बघा, इकडे जेवायचं आहे. तर आपण आता जेवण घेऊया सुरुवातीला. भूक तर लागली होती, आपण पाय बिया पडलो. पाय बिया पडून नंतर आपल्याला आपण जेवायचं आहे. जेवायला सुरुवात करूया आपण. बघू शकता इथे. झालेलं आहे. तर आता आपले मेवणे बसतात जेवायला. तर मला गोड आवडत नाही आहे, पण मी गोड आता खायचा तर काय अन्याय ते दाबू शकत नाही. तर गोड आपण चला खाऊया, सुरुवात करूया गोड. चला, जेवण एवढं चांगलं होतं, मस्त पोट भरलंय. चला जेवणानं उठूया आणि व्हिडिओ इथंच एंड करूया. भटजी काका पण बसलेत जेवायला. चला चांगली आणि पूजा पण त्यांनी अशी चांगली मस्तपैकी केली आहे. अशीच पूजा असते, आम्हाला आवडते पूजा. मस्त पूजा झालेत. थोडा आम्हाला उशीर झाला होता यायला, पण पूजा आम्हाला भेटली. जे नशिबात असतं आम्हाला पूजा भेटली ती भेटली. तर सगळे जेवायला बसलेलेच आहेत.
पेपर आणले म्हातारे जायचे. हे साठे परिवार.
हां.
असं बोलावं.
असं आहे काय? अच्छा, हे आमच्याच घरातले फॅमिली आहेत ना, साठे परिवार.
मुलगी, तुझं नातू, जावई. तुला खाऊ देऊ नको, जास्त गोड नको.
मला मी आता या पॅसेज आहे ना, हा बघा दाखवतो. एवढा मोठा पॅसेज आहे ना आणि भारी वाटते बघायला पॅसेज. आणि क्लिप थांबव. मस्त आहे. आणि इथून पण असं आहे, इथून पण असतं आहे. मस्त बघा, हा पॅसेज जो आहे ना बांधले आणि बाजूबाजूला दोन रूम आहेत आणि एक तिकडे रूम आहे, एक तिकडे रूम आहेत. तर मित्रांनो, बघू शकता आपल्याला तो जो पॅसेज आहे ना एवढा आवडला आहे ना चांगला की मस्त मस्त. माझी बिल्डिंगची बांधली आहे ना एकदम परफेक्ट बांधलेली आहे, कुठेच काय नाही. आणि असं चारी बाजूनी म्हणजे चारी बाजूनी जे आहे ना लोकेशन दिलेलं आहे ना तो परफेक्ट दिलेलं आहे एकदम. म्हणजे कोणाची तकलीफ नाही, म्हणजे आजूबाजूने म्हणजे झगड्याचे बिगड्याचे काहीच नाही. आणि राहायला पण व्यवस्थित सोय आहे एकदम मस्त. पाहुणे रावणे आले ना की मस्त एकदम.
झगड़े बाजू वाले से मैं बोली तेरे जैसे नहीं हूँ मैं झगड़ना झगड़ा कर।
आता आपल्याच घरामधले एक सबस्क्रायबर भेटलेले आहेत. हे बघ, बघू शकता इकडे अजून एक वाढलेला आहे माझा. तर आता आपण काळा चाय बघा, काळा चाय मागवला आहे, तर काळा चाय पिऊया आणि काळा चाय पिऊन बघूया बरं आता, कारण का दुधात चाय मी पित नाही आहे सध्या. दुधात चाय पिऊन पण मला वैताग आला, म्हणून आता काळा चाय पिवायचा. हां, थोडं बरं वाटतं.
फोन कर त्यांना. तू बोललीस ना निवडायला निवडायला घेऊ का सर्वांना कुठे बसू?
ए जयू, हा टोप काढ. मधुरा, हा टोप काढ. नाही नाही, मोठा मोठा टोप काढ.
ए आणि
जरा.
दाराच्या समोर घड्याळ नाही ठेवलं. दाराच्या समोर.
किती नंबर? प्लस प्लस की मायनस?
दोघं चालेल.
बघू शकता आता मी वेपर खातो. मला खोकला झालं आहे पण मी वेपर खातो. चला, टाइमपास काहीतरी करूया आपण.
आपण जाणार आहे हा? अर्धा तास कामाला जाणार?
नाही, आज सुट्टी घेतली. नाईट करून डायरेक्ट. हा.
स्वतः पत्र जाऊ नाही का?
तुमच्या फॅमिलीमध्ये मी पण यायला पाहिजे ना. मी पण बाबा जेवण झालं माझं आता. मी आता निघायची तयारी आमची. आता वाजलेत बघा 10ला 10 मिनटं आहेत. आता ते आम्ही निघणार आहे. तर
एक, दोन, तीन.
आता ह्यांनी जो गिफ्ट केला आहे
ओके.
तो स्वामी समर्थांचा मस्त फोटो आहे, बघू शकता इकडे. अजून खोलायचे गिफ्ट आहे. सो मित्रांनो, हा पण गणपतीचा फोटो आहे आणि चांगली गोष्ट आहे घरामध्ये गणपती. चला, ते यांच्याकडनं भेटलेले गिफ्ट. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओला. छत्रपती शिवाजी महाराजांची जी क्लासिक पेंटिंग केलेली आहे महाराजांच्या, आपल्या आपल्या आयुर्वेद दैवत महाराज आहेत आणि ती कोणी बनवलेली आहे?
त्याच्यापेक्षा हे
श्रुती म्हणजे आमचे बघा, हे बघा, हिनी बनवलेली आहे पेंटिंग.
दिवशी काढला.
श्रुती पांचाळ छान काढलेली आहे. ही गिफ्ट दिलेली आहे यांना. चला.
भरला नाहीये.
आता बघू शकता, आम्ही आलो इथे. आता व्हिडिओ एंड करायची आहे. आता वाजले 12:15. आत्ताशी आम्ही आलो चेंबूरवरनं. तर प्रोग्राम छान झालेला आहे आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जे जुने असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि इथेच व्हिडिओ थांबवतो. चला.